स्वागत करतो. आज या AMRAVATIमध्ये मी आलो आहे आणि काल जो AMRAVATIमध्ये अत्यंत दुर्दैवी असा प्रकार घडला आणि या इथे आंबेडकरी जनतेवर ज्या पद्धतीने अमानुष असा लाठी हल्ला झाला, मी आ सकाळी आल्याबरोबर पहिल्यांदा हॉस्पिटलला जाऊन बघितलं आहे आणि ज्या पद्धतीने म्हणजे डोक्यामध्ये वगैरे काठ्या घातल्या, ते पण जिथे हा इन्सिडेंट घडला त्याच्यापेक्षा अर्धा किलोमीटर दूर असं काही कार्यकर्ते जात असताना त्यांना पकडून मारण्यात आलं आहे. हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे असं माझं मत आहे. आणि हे संपूर्ण प्रकार माझं या इकडच्या पोलीस प्रशासनाला माझं असं आव्हान आहे की त्याने संपूर्ण C C T V check करावेत आणि याच्यामध्ये जे सूत्रधार आहेत, कारण ज्या गावचे हे जे प्रकरण आहे ती मंडळी तीन दिवस अत्यंत शांत पद्धतीनं त्यांचा हा संपूर्ण कार्यक्रम करत असताना स्थानिक लेवलची मंडळी तिथे येऊन दहा धुडगूस घालतात, त्यांना दगड आणि इतर सर्व मिळ मिळ मिळतं. हे सर्व एक प्रकारे सुनियोजित असा कट आहे असा आमचा आरोप आहे आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाची सी I D चौकशी झाली पाहिजे आणि याचे जे सूत्रधार आहेत, जे आज इलेक्शन असल्यामुळे याच्या पाठीमागे आहेत, त्यांना पोलिसांनी खऱ्या अर्थानं पुढं आणलं पाहिजे. कारण हे जे आता या देशभर इलेक्शन होणार आहेत आणि जर अशाच पद्धतीनं जर हे अख्ख्या देशभर अशा पद्धतीचे दंगे आणि घडवणार असतील तर या देशामध्ये या लोकशाहीला धोका आहे आणि एकंदरीत भीतीचं वातावरण पूर्ण देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न हा या पद्धतीने केला जातो असा आमचा आरोप आहे. खरं म्हणजे असं पाहिलं तर अख्ख्या देशामध्ये डरचा माहोल आहे, भीतीचा माहोल आहे. आपण पाहिलं असेल की अनेक पक्षाच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांवरती धाडी, C B I, E D असं चालू असताना आता लोका लोकांमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं मारामाऱ्या लावून जनसामान्य माणसांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न या या एकंदरीत परिस्थितीतून आपल्याला पाहायला मिळतो आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. भारतीय लोकशाही निकोप पद्धतीने इथे इलेक्शन झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यासाठी या इथे असणाऱ्या प्रशासनाला याचा पूर्णपणे खोलावर जाऊन या संपूर्ण गोष्टीची तपशीलवार माहिती घ्या आणि त्यानंतरच केसेस दाखल करा, नाहीतर आमच्या कार्यकर्त्यांना गुंतवण्याचा प्रयत्न केला जातो असं मला बऱ्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं. म्हणजे आमचा काही तिथे संबंध नसतानाही आज आमची नावं तिथे येत आहेत, ते खरं म्हणजे दुर्दैव आहे. तेव्हा हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझं मत आहे. त्याचबरोबर आता देशाच्या पातळीवर म्हणायला गेलं तर देशामध्ये अत्यंत मोठा असा घोटाळा कालच चीफ जस्टिस ऑफ इंडियांच्यामुळं आज किंवा लवकरच बाहेर येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहिलं असेल की इलेक्टोरल बॉन्ड ज्याच्यामध्ये बी जे पीच्या खात्यामध्ये साडेबारा हजार कोटीच्या वरती हे मिळालेले आहेत आणि हे सर्व द्यायला फक्त बावीस हजार लोक म्हणजे बावीस हजार लोकांनी हे बॉन्ड दिलेले आहेत. जर ॲव्हरेज पकडलं तर म्हणजे एकेकाने जवळजवळ या याच्यामध्ये दहा दहा आणि वीस वीस कोटी रुपये दिल्याशिवाय एवढे मोठे पैसे जमणार नाहीत. काही जण शंभर आणि हजार कोटी काही दिलेले आहेत आणि त्यामुळेच एस बी आयतर्फे या बॉन्डमध्ये दिलेले पैसे हे जाहीर करण्याचं अवॉइड केलं जातं आहे असं आमचं म्हणणं आहे. परंतु आज म्हणजे काल सुप्रीम कोर्टाने जी भूमिका घेतली आहे की हे संपूर्ण डिटेल आज म्हणजे आजच्या दिवसामध्ये एस बी आयने सुप्रीम कोर्टात द्यावं, त्यामुळे ह्या देशातला अत्यंत मोठा घोटाळा आणि याच्यामध्ये पॉलिटिशियन आणि उद्योगपती यांचं नेक्सस हे समोर येणार आहे आणि त्यामुळं कोणी किती पैसे दिले आणि त्याला सरकारने कशा पद्धतीची खैरात दिली हे इथं स्पष्ट होणार आहे. खरं म्हणजे मागेसुद्धा अशाच पद्धतीचा पी एम फंडचा घोटाळा झाला. P M fund pri prime minister fund हा सरकारी फंड असल्याचं सांगून पैसे गोळा करण्यात आले आणि नंतर तो खाजगी फंड आहे अशा पद्धतीने सांग सांगण्यात आलं. खरं म्हणजे हे जे काही चाललेलं आहे देशामध्ये की या देशामध्ये अशा पद्धतीने पैसा गोळा करण्याचं हे सत्ताधारी अत्यंत म्हणजे अत्यंत म्हणजे वाईट पद्धतीने चाललेलं आहे. ही एक प्रकारची सत्ताधारी फसगत करत आहेत जनतेची आणि या इथे ही थांबली पाहिजे. आज सुप्रीम कोर्टाने जे पाऊल उचललं आहे त्याबद्दल आम्ही सुप्रीम कोर्टाचं त्याबद्दल अभिनंदन करतोय. त्याचबरोबर आपण पाहतो की आज देशभर की इथे आमचे प्राईम मिनिस्टर म्हणतात की मोदी की गॅरंटी आहे. मला आश्चर्य वाटतं की हा देश एका माणसावरती चालतो की काय अशी परिस्थिती निर्माण केली झाली आहे की हा देशामध्ये एखादा राजा निर्माण झाला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अरे सरकारची गॅरंटी असू शकते किंवा एखाद्या पक्षाची गॅरंटी असू शकते, एकट्या माणसाची गॅरंटी काय आणि काय गॅरंटी आहे हो? पंधरा लाख रुपये देतो असं जेव्हा या मंडळी सांगितलं दोन हजार चौदामध्ये, अजूनही एक पैसा कुठच्याही लोकांच्या अकाउंटला आला नाही. त्यावेळेस सांगितलं की पाकिस्तानवाल्याने आमचं एक आमचा जवान मारला तर आम्ही त्याचे दहा जवान मारू. आमचे प्रचंड मोठ्या पद्धतीनं मा दोन हजार एक एकोणीसमध्ये जो हल्ला झाला, आमचे जवळजवळ पन्नास जवान शहीद झाले. किती जवान यांनी मारले हो?
किंवा राजस्थानच्या इलेक्शनमध्ये आत्ताच्या या मंडळीने असं सांगितलं की आम्ही साडेचारशे रुपयाने कुकिंग गॅस देऊ, अजूनसुद्धा त्या पद्धतीचं कुठचंही हे नाही. आता म्हणतात आम्ही असं बोललो नाही. तर या पद्धतीने देशामधल्या लोकांना जुमल्या पद्धतीने फसवण्याचं जे काही राजकारण चाललं आहे हे अत्यंत दुर्दैवी आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि या देशामध्ये जी एकाधिकारशाही आणण्याचा प्रयत्न आहे की या देशामधले संपूर्ण विरोधी पक्ष संपवून एकच एक हाती सत्ता आणण्याचा जो प्रयत्न आहे आणि त्यासाठी या देशामध्ये असणारे जी संविधानिक असणाऱ्या ज्या आस्थापना आहेत त्यांना आपल्यासाठी पूर्णपणे वापरण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे, तो लोकशाहीला मारक आहे आणि लोक त्यामुळं लोकशाही धोक्यात आलेली आहे. किंबहुना या देशातलं संविधान मोडीत काढण्याचा प्रयत्न या पद्धतीने केला जातो असा आमचा आरोप आहे. आणि त्यामुळं हे सर्व कुठे ते थांबलं पाहिजे यासाठी या देशामध्ये जे जे संविधानप्रेमी आहेत, जे जे लोकशाही प्रेमी आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन या इथं असणाऱ्या जातीवादी मनुवादी लोकांच्या विरुद्ध कणखरपणे उभं राहून यांची जी एकाधिकारशाही आहे, ह्यांची जी जुलमी राजवट आहे, जी हुकुमशाही चाललेली आहे ती आता कुठेतरी संपवायला पाहिजे. या देशामधल्या गरिबाची जी काही बेरोजगार आज त्याला खायला मिळ मिळ अन्न मिळत नाही, त्या बेरोजगारांचं मोठ्या प्रमाणामध्ये आज एवढे आमची मुलं सर्व देशामधली आज जनता सुशिक्षित होत चाललेली आहे आणि त्यांच्या हाताला काम मिळत नाही. आणि या इथं आमचे पंतप्रधान म्हणतात की आम्ही ऐंशी हजार ऐंशी कोटी लोकांना पाच किलो मोफत रॅशन देतोय. हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी आहे. अरे त्यांना रॅशन नको आहे, त्यांच्या हाताला काम पाहिजे. या देशातली जनता भीक मागून खाणार नाही तर ती आपल्या रक्ताचं पाणी करून स्वतःच्या कष्टानं जगणारी आहे. त्यामुळे जर असं कोणी समजत असेल की आम्ही यांना भिकेला लावू तर ते कदापि शक्य नाही. यांना या भारतीय जनता आणि या देशातली जनता या लोकांना अशा पद्धतीने जर भिकेला लावण्याचा प्रयत्न करत असाल तर त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी इथे आपल्या या चॅनलच्या वतीने सांगू इच्छितो. तेव्हा हे जे काही चाललेलं आहे,
तुम्हाला काय वाटतं, काय आढावा घेता?
माझं असं म्हणणं आहे की या इथे लोकसभा इलेक्शन्स आहेत, त्यामुळंच काही लोकांनी तो मुद्दामून म्हणजे ते प्रश्न ज्युनियन होता पण त्याला जे वळण देण्याचा प्रयत्न केला आहे तो काही लोकांनी मुद्दामून ते वळण देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःहून तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष घातलं, लोकांना जेवू खाऊ घातलं, सर्वच काही केलं. आणि ते कोणाची स्पॉन्सरशिप होती, कोणाचं काय होतं, हेच मी म्हटलं मगाशी की पोलिसांनी त्याची शहानिशा केली पाहिजे. कार्यकर्ते आंबेडकरी जनता बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वारात नाव असावं यासाठी नक्कीच असणार.
सर्वच आंबेडकरी जनता होती, म्हणजे अशा वेगवेगळ्या जाती म्हणजे आणि इतर मी तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन की मग आमच्या या ओळखी पाळखीचे असे आत्ताच मला काही भेटले की ते मराठा आणि माळी समाज लोकसुद्धा तिथे होते. त्यामुळे असं नाही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा आता वर्ग फक्त एका जाती धर्मापुरता नाही, ते सर्व जे जे बाबासाहेबांना वाचलंय त्या ते आता बाबासाहेबांच्या पाठीमागे आहेत आणि त्यामुळं अनेक जाती धर्माची सुद्धा लोकं होती. परंतु ह्याला जे वळण देण्यात आलं ते काही लोकांनी त्याच्यामध्ये घुसून ते वळण दिलेलं आहे आणि ते त्याचा पोलिसांनी शहानिशा करावा असं आमचं म्हणणं आहे.
सर.
निमित्ताने तुम्ही पत्रकार परिषद घेतली. महाविकास निमित्तानं महाविकास आघाडीची उमेदवारी मला मिळेल. कुठल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत तुमची चर्चा झाली, भेट झाली, पुन्हा तुम्हाला आश्वासन दिलं?
हे बघा, माझी चर्चा राष्ट्रवादीमधल्या पण नेत्यांशी झाली आणि काँग्रेसमधल्या पण नेत्यांशी झाली आहे आणि त्या सर्वजण पॉझिटिव्ह आहेत आणि सर्वच पक्ष माझ्या उमेदवारासाठी पॉझिटिव्ह आहेत असं माझं म्हणणं आहे.
घटक पक्षाची ज्यावेळी बैठक झाली सर, घटक पक्षाच्या बैठकीत प्रकाश आंबेडकर होते, इतर लोक होते, पण त्या बैठकीमध्ये तुम्ही दिसले नाही.
नाही, मा ऐका ना, मी त्यांच्याशी माझा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि ते त्यामुळे मला त्या घटक पक्षाच्या बैठकीमध्ये जाऊन उगाचच गोंधळ घालण्यापेक्षा बाहेर राहून आपण आपलं काम करावं असं माझं मत आहे.
कशावर तुमचा दबाव प्रकाश आंबेडकर? तुम्हाला अपेक्षा आहे महाविकास आघाडीकडनं?
हो हो, बघा, त्यांचं नाव आत्ताच म्हणजे कालच मी ऐकलं, ते माझ्यामध्ये महाविकास आघाडी आणि वंचितमध्ये चाललेलं ते प्रेशर टॅक्टिक्सचा एक भाग असावा असं मला वाटतं. हे हिंदू हिंदू वोटिंगचं ध्रुवीकरण करण्यासाठी हा मुद्दाहून कायदा लावलेला आहे, पण त्याचा परिणाम मला हो वा वाटतं होणार नाही, कारण आता लोकांची मानसिकता तयार झालेली आहे. लोकं आज आपण पाहिलं असेल की त्या तिथे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांवरती गोळीबार करणारे किंवा इथे आंबेडकरी जनतेवर लाठीमार करणारे यांची मानसिकता, या सत्ताधाऱ्यांची जी जुलमी मानसिकता झाली आहे त्याचा आता या इलेक्शनमध्ये नक्कीच या या देशातली जनता नक्कीच त्या अशा लोकांचा पाडाव केल्याशिवाय राहणार नाही.